दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की काल पालकमंत्री हे गुरुवारी रात्री पंढरपूरला आले होते आणि दरम्यान त्यांना भेटण्याकरता म्हणून सोलापूर जिल्ह्यातील अनेक नेते या ठिकाणी आले होते. कुर्डूवाडी, करमाळा, सांगोला, पंढरपूर येथील नगर परिषदेच्या निवडणूक आहेत. या संदर्भामध्ये पालकमंत्र्यांची अनेक दिग्गजांनी भेट घेतली. कुर्डूवाडी नगर परिषद आणि करमाळा नगरपरिषद, जिथं संजयमामा शिंदे माजी आमदार हे यांचा गट इथं निवडणूक लढवण्याकरता तयारी करतोय आणि कुर्डूवाडीमध्ये सध्या शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांची शिवसेना हे एकत्र झालेले आहेत. अशा स्थितीमध्ये तिथं भाजपची सुद्धा भूमिका महत्त्वाची ठरणार आहे आणि याकरता म्हणून संजयमामा शिंदे हे त्या तिथल्या नगर परिषद निवडणुकीमध्ये लक्ष घालतात, कारण तो भाग जो आहे तो करमाळा विधानसभेला जोडलेला आहे. त्यामुळे संजयमामा शिंदे सुद्धा जयकुमार गोरे यांच्या भेटीला आले होते. तसेच करमाळा तालुक्याच्या नेत्या रश्मी बागल यासुद्धा या ठिकाणी पोहोचल्या होत्या. करमाळा नगर परिषदेची निवडणूकसुद्धा अत्यंत चुरशीची होती. या ठिकाणी अनेक गट तट आहेत. अशा स्थितीमध्ये आता तेथील निर्णय काय घ्यायचा या संदर्भातही चर्चा झाली. करमाळ्याच्याच चर्चेसाठी म्हणून संजयमामा शिंदे, रश्मी बागल ह्या इथं आले होते, उपस्थित होते. दरम्यान सांगोला नगर परिषदेची निवडणूक सध्या सुरू आहे आणि माजी आमदार दीपकआबा साळुंखे जे भाजपच्या वाटेवर अशी चर्चा आहे. मध्यंतरी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी त्यांची भेट सुद्धा घेतली सांगोल्यामध्ये, मात्र अद्याप ते भाजपमध्ये आलेले नाही आहेत, मात्र ते कधीही येऊ शकतात. त्यांनीही काल रात्री पालकमंत्र्यांची पंढरपूरमध्ये भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. सांगोल्यामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये दीपकआबा साळुंखे यांनी अर्ज भरला आणि तिरंगी लढत झाली होती आणि यात शहाजी बापू पाटील यांचा पराभव झाला होता. सध्या सांगोला तालुक्यातील अनेक जणांनी भाजपमध्ये प्रवेश केला, यामध्ये बाळासाहेब एरंडे यांच्यासह अनेक नेत्यांचा समावेश आहे. सांगोला नगर परिषदेत निर्विवाद बहुमत मिळवायचा प्रयत्न भाजपच्या वतीनं सुरू आहे. या अंतर्गतच या भेटीला सुद्धा महत्त्व प्राप्त झालं आहे. संजयमामा शिंदे, दीपकआबा साळुंखे यांनी ही भेट काल जयकुमार गोरे यांची घेतली आहे. याचबरोबर पंढरपूर नगर परिषद संदर्भात सुद्धा चर्चा झाली असावी, कारण आमदार समाधान आवताडे, माजी आमदार prashantparicharak हे सुद्धा पालकमंत्र्यांच्या भेटीकरता म्हणून या ठिकाणी आले होते. अनेक नेते हे पालकमंत्र्यांना भेटत होते. त्यामुळे नगर परिषद निवडणुकीची व्यूहरचना ही पालकमंत्री आखतायत. सध्या जिल्ह्यामधल्या सगळ्या नगर परिषदेच्या निवडणुकीचं नेतृत्व हे पालकमंत्र्यांनी आपल्या हाती घेतलेलं आहे. आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि माजी आमदार राम सातपुते हे निवडणूक प्रभारी आहेत, परंतु मार्गदर्शन आणि नेतृत्व हे पालकमंत्री जयकुमार गोरे यांचं आहे. त्यामुळं काल अनेक पक्षांचे नेते, मित्रपक्षांचे नेते हे जयकुमार गोरे यांना भेटत होते.